नमस्कार मंडळी, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पौष्टिक, प्रोटीनयुक्त आणि पोटभरीचा नाश्ता बनवतोय. आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून अगदी वेगळा आणि नवीन नाश्ता बनवणार आहोत. बहुतेक कोणी कधी ट्रायसुद्धा केला नसेल. चवीला अप्रतिम आणि बनवायला अगदी साधा सोपा आहे. इथे पाहू शकतात मी 1 कप मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहे. मुगाला मोड आणण्यासाठी 5 ते 6 तास हिरवे मूग पाण्यामध्ये भिजवून घेतले. एकदा हलक्या हाताने 5-6 तासांनंतर धुवून चाळणीवर पाणी निथळून घेतलं. त्यानंतर कॉटनच्या कापडामध्ये बांधून एका भांड्यात झाकून रात्रभर तसेच ठेवले म्हणजे मुगाला छान मोड येतात. आता हे 1 कप मोड आलेले हिरवे मूग मिक्सरच्या भांड्यात काढायचे. पाणी वगैरे काही न घालता जमेल तशी बारीक आणि हलकीशी रवाळ अशी पेस्ट करायची. वाटताना मध्ये मध्ये एकदा दोनदा मिक्स करायचं म्हणजे छान वाटलं जातं, पण पाणी अजिबात घालायचं नाही. आता मोड आलेल्या मुगाची ही पेस्ट एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. 0 नंबरचा बारीक रवा असतो तो किंवा उपम्यासाठी वापरतो तो घेऊ शकतात. त्यानंतर पाव कप दही घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य पाणी वगैरे काहीच न घालता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुगाच्या पेस्टमध्ये आणि दह्यामध्येच हे व्यवस्थित मिक्स होतं. आपण हा नाश्ता तयार करताना यामध्ये दही घातलंय. दही घातल्याने चव खूप छान लागते. नाश्ता मऊ लुसलुशीत तयार होतो. खाताना घशामध्ये अजिबात अडकत नाही. छान असं मिश्रण तयार झालंय. अशीच घट्ट कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे. पण आपण हे मिश्रण 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहे. मग रवा पाणी शोषून हे खूप कोरडं होऊ नये म्हणून एक मोठा चमचा पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पोहे खाण्याच्या चमच्याने पाणी घेणार असाल तर फक्त 2 चमचे घ्या, त्यापेक्षा जास्त पाणी नको, कारण मिश्रण अजिबात पातळ व्हायला नको. त्यानंतर यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक मोठा चमचा तेल मी फोडणी पात्रात गरम केलं आहे. त्यामध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आणि थोडीशी परतून घ्यायची. मिरची अगदीच कमी तिखट आहे म्हणून थोडी जास्त दिसते. 7-8 बारीक चिरलेले कढीपत्त्याचे पानं घालायचे. ही खमंग गरमागरम फोडणी नाश्त्यावर घालून छान अशी मिक्स करून घ्यायची. अशी गरम तेलाची फोडणी नाश्त्यावर घातली की नाश्ता खमंग होतो, कढीपत्त्याचा स्वादसुद्धा खूप छान उतरतो आणि मिरची थोडीशी परतून घेतल्यामुळे पोटाला बाधतसुद्धा नाही. आता सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं. 10 मिनिटं झाकून मुरण्यासाठी ठेवूया म्हणजे रवा छान फुलेल. मिश्रण मुरायला ठेवून एक 10 मिनिटं झालेले आहे. नाश्ता वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. आता तरी सुरुवातीला आपण नाश्ता वाफवून घेणार आहोत, पण पुढे एक छानसा ट्विस्ट आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडत असल्यास आत्ताच एक लाईक करून घ्या.
10 मिनिटं रवा आणि मुगाचं मिश्रण आपण छान मुरण्यासाठी ठेवलं. रवा मस्त फुललाय आणि हलकंसं घट्टसर हे मिश्रण झालंय, असंच आपल्याला हवं आहे. आता स्टीमरच्या प्लेटला मी तेल लावून घेतलंय. स्टीमर नसेल तर कढईत पाणी गरम केलं आणि एखाद्या ताटाला तेल लावून घेतलं तरीही चालेल. आता हे मिश्रण थोडं थोडंसं हातावर घ्यायचं. हातांना तेल लावून घेतलंय. मध्ये एक होल करायचा, असा मेदूवड्यासारखा वडा तयार करायचा. मिश्रण इतकंच घट्ट असावं की आपल्याला हँडल करता येईल, म्हणून 1 कप मूग, अर्धा कप रवा आणि त्यासाठी फक्त 1 चमचाभर पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमचं मिश्रण आता जर तुमच्याकडून चुकून पातळ झालं असेल तर हँडल होत नसेल तर 1-2 चमचा रवा घाला, मिक्स करा, 5 मिनटं बाजूला ठेवा, ते थोडंसं घट्ट होईल. त्यानंतर असे गोल करून मध्ये होल करून त्याचे वडे तयार करून घ्या. इतक्या मिश्रणामध्ये 6 ते 7 वडे तयार झाले. स्टीमरच्या प्लेटमध्ये एकसारखे बसले. जास्त असेल तर दुसऱ्या वरच्या प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकतात. आता स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. ही वड्यांची प्लेट यामध्ये ठेवायची. झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर 12 ते 15 मिनटं हे हिरव्या मुगाचे वडे आपल्याला वाफवून घ्यायचे. इथे 15 मिनटं झाले, वडे परफेक्ट वाफवले, छान सुगंध येतोय, फुललेले आहे, हाताला अजिबात चिकटत नाहीये, परफेक्ट शिजले. प्लेट बाहेर काढून थोडेसे कोमट होईपर्यंत गार करूया. हे वडे हलकेसे कोमट झालेले आहे, लगेच प्लेटपासून वेगळे होतात कारण आपण खाली तेल लावून घेतलंय. हे मुगाचे वडे चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही असेच सुद्धा चटणीसोबत खाऊ शकतात, पण आपण छानसा एक तडका देणार आहोत. एक लहान चमचाभर तेल गरम केलंय, त्यामध्ये जिरे मोहरी घालायचे. जिरे मोहरी छान तडतडले की एक मोठा चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि कोथिंबीर घालायची. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घातली की खूप छान लागते. त्यानंतर अगदी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी घातली आहे, घालतानाची क्लिप तेवढी मिस झाली. एक चमचाभर पाणी घालायचं आणि फोडणी छान परतून घ्यायची. अगदी चिमूटभर मीठ आपण फोडणीसाठी यामध्ये घालतोय. मस्त चटपटीत आणि खमंग फोडणी तयार झाली आहे, करपू द्यायची नाही आहे अजिबात. त्यामध्ये तयार करून घेतलेले हे चमचमीत हिरव्या मुगाचे वडे घालायचे. आता हे वडे फोडणीमध्ये आपल्याला मिनिटभर छान मिक्स करून परतून घ्यायचे. हे वडे या खमंग फोडणीमध्ये परतून सर्व केले की चवीला आहा भन्नाट लागतात. एक बाईट जर तुम्ही खाल्ला ना तोंडातनं एकच शब्द निघेल, वाह. एकदा बनवले ना परत परत नक्की बनवाल, इतके अप्रतिम लागतात. मुलांच्या टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकतात. नुसते फोडणीमध्ये न परतता चटणीसोबत खाल्ले तरीही छान लागतात, परतून खाल्ले तरीही छान लागतात. कुठलीही हिरवी चटणी, दही किंवा कुठल्याही साऊथ इंडियन चटणीसोबत हे मस्त लागतात. छान असे मिनिटभर फोडणीमध्ये परतून घेतले. फोडणीचं छान कोटिंग झालेलं आहे, लगेच सर्व करून घेऊया.
गरमागरम हिरव्या मुगाचा नाश्ता किंवा वडे आपण सर्व केले. वरतून कोथिंबीर घालून चटणीसोबत सर्व करायचं. दिसायला इतके टेम्पटिंग दिसताय, पाहता क्षणी खाण्याचा मोह आवरणार नाही, इतके छान मऊ लुसलुशीत होतात आणि फ्लेवर खूप जबरदस्त आहे मंडळी. माझ्या म्हणण्यानुसार एकदा तरी नक्की बनवून पहा, परत परत तुम्ही बनवाल ही माझी गॅरंटी आहे. टेस्ट करून पाहूया. आता तरी मी चटणी घेतलेली नाही आहे, मी असेच खाते, पण चव अप्रतिम आहे. परत परत सांगते, यावरून तुम्ही समजू शकतात की किती छान झाले असेल. तुम्हाला आजची रेसिपी मंडळी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या छान छान कमेंट्स करून नक्की कळवा रेसिपी कशी वाटली. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. आतून मऊसूत फ्लेवरफुल, वरतून जो तडका आहे ना त्याची चव अप्रतिम लागते. मी तर चालले माझा नाश्ता संपवायला. तुम्ही कधी बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक पौष्टिक चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.